ना कोडू असता ती आय प्रिनेशन न्यू ह्या घातले बेल्ट आणि टाय <laughs>

मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना माईमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आत्ता प्रिनेश शाळेत गेलो आणि पळया आज दिवसभरात किती जातं ते तर ब्लॉक शेवटपर्यंत पयाज न मात्र बेगीन जागा आली मागीर हांव गेले च्या चा बी केली आणि प्रिनीशाक रेडी करून लोकांनी सकाळ फुडे च्या पिवपाची सवय असता पण हा च्या पर्सन ना मला सकाळ फुडे च्या जाय अशी ना नसली तरी जाता आणि हा मोस्टली पिना हा च्या पितांड डायरेक्ट नवांक साडेन अशे जाय हो जात आल्याची ती सुद्धा पण ती अशी सकाळ पुढे जायना अर्ध्यां जाता पिऊपा वादळ आयले असे आणि कोणाचे तरी पत्रे उडून गेले हो आवाज केदो मोठा आयो किती मोठा आवाज दोनदार हंगा सुद्धा वयर नाल बी पडलो दिसता मगाशी बैल नी सदना पाऊस पडता तेना च भंय दिसता एकदम असं मोठ वारो आणि नका लागून अचानक आमचे दिसता थंसून तरी उदक कुडीन माकड बी आयल्ले दोनदा ते नळे बी फोडले असतले आणि वारो कसलो मारता असा आणि आव किचनात वता आणि आयज करपा आसा हरव्या वटाण्याची उसळ याच्या पहिली हा सफेद दाखयल्ली आसा असा हरव्या वटाण्याची उसळ दाखयता सो चला सो so, आयज हांवें ठरलेलं तुमकां एकच रेसिपी दाखयतलें पण ना आयज दोन रेसिपी दाखवतले आयज हांव तोराचो रोस आसा आणि हरव्या वटाण्याची उसळ हे असा वटाणे हे स्वच्छ धुले आसा आणि हे आता हांव भिजत घाल हे आता शिजयतां एक्चुली न्ही म्हाजो कुकर सारको ना ताका लागून वीस शिटो दिवच तुमच्या तुमच्याकडे धा शिट्यात किंवा पांच सहा शिट्यातच जाता असे येस नाव काय करत कारण मला मिठाचो अंदाज सदा कळना त्यान हा केना ह्या करना सो so हे बघा लायटर असा माझ्याकडे <laughs> थोडेशे धणे घेतले आणि सय एकच चमचा कोथमिर घेतलेलो असा दोन चमचेच्या इतके माझ्याकडे हे मिरसांग पिठो आशिल् आता इले उदक घालता वाटून घेता माझ्याकडे दोन असा या ह्या आमच्याकडे दोन तोर असा एक हाफ असा आणि एक फूल असा आता हे कापता साल काढतो तुम्हाला जाय तसे कापू शकता असे काय ना? ना? कापता हे आमचे असे झाले सांग आता आम्ही वाटलेले तर असं आता फक्त डायरेक्ट घेऊया ठीक आहे चला तुम्हाला प्रोसेस दाखव टॉपात एक चमचो तेल घातलेले असा आणि हांगा हांवें अर्दो चमचो दाणे अर्दो चमचो सासवां आणि पाव चमचो हींग आता हे घालूया मी आणि हे बरे फुलोज जाय आता मी तोराची जी फोडी केली ती घालपाची एक ग्लास उदक घालपाचे थंड उदक घातले हांवें आणि दोन चमचे बारीक किसलेले गूळ घातले हांवें आता हे सगळे नी एकजीव करपाचे आता ऑलमोस्ट शिजत आलेले असा आता आम्ही हे जे वाटण वाटले नाही ते घालूया मीठ असं ते म्हणून आम्ही इल्ले मीठ घालपाय चढ घालव नाही खार घातले त्याला लागून पुढेच घाल ऑलरेडी आम्ही मीठ घातलेले नीका लागून आता हे बरे उकळून घेऊया आणि बस मग झाले आणि खाऊ खरेच बरं लागतं रोस कोराचा रोस हा तयार असा आमचे तर रोस ही रेसिपी नक्की ट्राय करून पण असे बुडबुडे दिवपाक किती घेतले ते सांगता पाव चमचा चौंग हंगा हा हिंग घेतल्या अर्ध चमचा हा सासवां घेतल्या चार पाच करविला हंगा हावेन्न अर्धा चमचो गरम मसाला अर्धा चमचो लाल तिखट अर्धा चमचो कोथमिरी पिठो आणि अर्धा चमचो मिरया पिठो एकदम छोटोसो म्हटल्या पाव चमचो म्हणा पिठो त्याचबरोबर हांगा दोन हरव्या मिरसांगो चिरले हांवें रफली आणि वली कोथमीर हांगा गोड इल्ले आणि हा हांगा चणे बी शिजयले हांवें आणि अर्धे चणे हांवें हेच्यात मॅश करून दवरलेले आसा आणि हे उदक जे आतां आमी यूज करपा आसा सो चला लेट स्टार्ट उदक आशिल्लें हांगा हांवें टॉपांत दोन चमचे तेल घातलेले आसा तर आता आम्ही हरव्या मिरसंगो घालूया आणि ते मे फुलोज हो जाय तेलात आणि अजून एक हरवे चणे ज्यांना तुम्ही शिजत उडयता नी त्यांना समके असे मॅश टाईप जाता नी ते तितले शिजया म्हटल्या उसळ खाताना तितकेच बरे लागतं सो हवे तसेच शिजयल्ले असा हे चणे ॲटलिस्ट हांवें वीस शिटयो असा त्यांना हे चणे शिजले बर तसे दिसना तरी पण शिजलेले असा ते प्रॉपर आणि अंगावेन ते आता घातले आता आम्ही जे मसाले तुमका दाखलेले ते घालूया सोमते त्याचबरोबर याच्यात आता आता जे चण्याचे उदक असा नी ते इल्ले घालूया आणि हे मॅश केलेले जे चणे असा तेही घालूया त्याचबरोबर गोड घालूया आम्ही किसलेले चड गोड ना हे इल्ले गोड घातले आणि मीठ घालपाचे चवीनुसार आता हे सगळे नी एकजीव कर आणि शिजून शिजवून घे ह एक दोन चमचे सय घालता आणि वली कोथमीर आता हे शिजू दोन मिनटं अजून ऑलरेडी शिजलेलेच असा मात ते थपथपीत असे जाता नी तसे करप ही उसळ तयार हया माझ्याकडे हळद नाशिली म्हणून हवे हळद घालना तुम्ही हळद घाला सो हंगा तयार असा आमची हरव्या वटणाची उसळ उसळ तुम्ही अशीच खाऊ शकता खूप बरी लागता सो so, माझे जेवण आणि आज बेगीन झाले आणि जितले किती म्हणून करू आई जाऊ पण मग याद झाले चणे शिले हरवे चणे तर उसळ गेली आणि तोरा आशिली दोन तोरांचा रोस केलो सो so, नाही म्हणता म्हणता झाले जेवण आणि ते ही एका वरा भीत झाले सो खूप बरे दिसता जेवण बी जात सुशेगात बसपे नवपचे असं पण तो दिनेश मध्येच येतो तिका लागून तक दस आणि हा नवप गेलं त्याचा टाईम जातो सो म्हणून हा रोले फोन लायता आता वादळ येत कसलो वारो मारत बैल दिसतो पण छान झाली असा आणि चा पिवचा टाईम असा मेंटो सोपले काल हा खाले तर मित्रांनो बरीच रात जी असा आणि हा चितले चला आता जेवण सुद्धा झाले ब्लॉग एंड करूया आणि आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फ्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट